बोईसर तारापूर औद्योगिक वसाहतीमध्ये पुन्हा एकदा अपघात झालाय. विराज प्रोफाईलच्या प्लांटमध्ये एका कामगाराचा मृत्यू सुद्धा झालाय. ट्रकच्या टायरमध्ये हवा भरताना ब्लास्ट झाला आणि मुजाहिद शेख असं या मृत कामगाराचं नाव आहे. कामगाराला सध्या रुग्णालयामध्ये नेण्यास उशीर केल्याचा आरोप सुद्धा यावेळी करण्यात येतोय. बोईसरमधल्या एका औद्योगिक केंद्रामधली ही सगळी घटना आहे. ट्रकच्या टायरमध्ये हवा भरताना ब्लास्ट झाला आणि या ब्लास्टमध्येच अखेर या कामगाराचा मृत्यू झालाय. त्याला रुग्णालयामध्ये नेण्यासाठी उशीर झाला असल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केलेला आहे आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असा सुद्धा आरोप जो आहे तो त्याच्या नातेवाईकांनी केला आहे. मुजाहिद शेख असं या मृत कामगाराचं नाव आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पवार सध्या आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विनायक, नेमका हा सगळा प्रकार जो आहे तो अत्यंत भीषण आहे. या संदर्भात काळजी घेतली गेली नाही का आणि आता सध्या त्या या मृत कामगाराच्या नातेवाईकांची काय प्रतिक्रिया?
हो, नक्कीच सिद्धेश, काल बोईसर तारापूर औद्योगिक वसाहतीमधील विराज प्रोपाल या कंपनीमध्ये रात्रीच्या सुमारास टायरमध्ये हवा भरताना एका कामगाराचा मृत्यू झालेला आहे. हा जो मृत्यू झाला तो निष्काळजीपणाने झाला असल्याचा जो आरोप आहे तो संबंधित मृत्यूच्या नातेवाईकांनी केलेला आहे. तसेच मुजाहिदीन शेख हा जो मृत्यू झालेला कामगार आहे याचा मृतदेह ताब्यात घेण्यास सध्या त्याच्या नातेवाईकांनी सध्या नकार दिलेला आहे. सिद्धेश,
नक्कीच धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.